नभ उतरू आलं, जांभूळ पिकल्या झाडाखाली, आम्ही ठाकर ठाकर ही गाणी ऐकल्यावर चटकन काय डोळ्यासमोर येतं? जैत रे जैत चित्रपट. एकोणीसशे सत्याहत्तर साली प्रदर्शित झालेला जैत रे जैत चित्रपट आजही लोकांच्या आठवणीत कायम आहे. या चित्रपटाला इतकी लोकप्रियता मिळाली त्यामागचं एक मुख्य कारण म्हणजे या चित्रपटातील एकापेक्षा एक बहारदार गाणी आणि ती गाणी लिहिणारे निसर्ग कवी ना.धो.महानोर. जैत रे जैत चित्रपट ठाकर समाजावर आधारित होता. ठाकर समाज म्हटलं की निसर्ग आलाच आणि निसर्गावर ना.धो.महानोर यांच्याहून अधिक चांगलं कोण लिहू शकलं असतं? ना.धो.महानोरांनी या चित्रपटासाठी लिहिलेलं प्रत्येक गाणं खूप गाजलं. आजही या चित्रपटातील प्रत्येक गाणं मराठी माणसाच्या ओठावर रेंगाळलेलं असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, ना.धो.महानोर या चित्रपटासाठी गीतलेखन करायला सुरुवातीला अजिबात तयार नव्हते. या मागचं कारण काय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. जैत रे जैत या चित्रपटासाठी गीतलेखन करण्यापूर्वी ना.धो.महानोर खरं तर गीतकार नव्हते. म्हणजे त्यांच्या लयबद्ध कविता जरी गीत होण्याच्या योग्यतेच्या असल्या तरी त्यांनी त्या कविता कविता म्हणूनच लिहिल्या होत्या. जैत रे जैत या चित्रपटासाठी गीतलेखन करण्यासाठी हृदयनाथ मंगेशकरांची पत्नी भारती मंगेशकर यांचं ना.धो.महानोर यांना पत्र आलं होतं. गोनी दांडेकर यांच्या जैत रे जैत या कादंबरीवर काढल्या जाणाऱ्या जैत रे जैत या सिनेमासाठी महानोरांनी गीतलेखन करावं असं त्या पत्रात लिहिलं होतं. हृदयनाथ आणि लताबाईंनी हा चित्रपट संगीतबद्ध करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यासाठी त्यांना तब्बल सोळा गाणी हवी होती. मंगेशकर कुटुंबियांसाठी अनेक दिग्गज गीतकारांनी गाणी लिहिली होती आणि ना.धो.महानोर यांचे त्यावेळी फक्त दोनच कविता संग्रह प्रकाशित झाले होते. जैत रे जैत या सिनेमाचं दिग्दर्शन जब्बार पटेल करणार होते. मोहन आगाशे, स्मिता पाटील यांसारखे मोठे कलाकार त्यात काम करणार होते. त्यामुळे या दिग्गजांची नावं ऐकूनच महानोरांना दडपण आलं होतं आणि या चित्रपटासाठी मला गीतलेखन करणं जमणार नाही असं महानोरांनी मंगेशकर कुटुंबियांना कळवलं. पण हृदयनाथ आणि लता दीदी या चित्रपटासाठी ना.धो.महानोरच गाणी लिहिणार यावर ठाम होते आणि त्यांनी महानोरांना तयार देखील केलं. ना.धो.महानोरांनी जैत रे जैत सिनेमासाठी सोळा गाणी लिहिली आणि ती सगळीच्या सगळी गाणी खूप गाजली. जैत रे जैत या सिनेमानं ना.धो.महानोरांना गीतकार म्हणून ओळख मिळवून दिली. पण ही गाणी लिहिताना लता दीदींनी महानोरांना खूप मानसिक आधार दिला. तुम्ही मनावर दडपण घेऊ नका, तुम्हाला हवं तेच लिहा, तुम्ही ही गाणी लिहू शकाल असा मला विश्वास आहे आणि ही गाणी छानच होतील अशी मला खात्री देखील आहे असं लता दीदी त्यावेळी महानोरांना म्हणाल्या होत्या. जैत रे जैत या सिनेमानंतर लताबाईंनी महानोरांनी लिहिलेल्या माझ्या आजोळची गाणी हा अल्बम आपल्या आवाजात रेकॉर्ड केला. लता दीदींविषयी ना.धो.महानोरांच्या मनात सुरुवातीपासूनच खूप आदर होता. ना.धो.महानोरांनी त्यांच्या गावातील सीताफळाला लताफळ असं नाव दिलं होतं. कमी पाणी आणि खडकाळ जमीन असणाऱ्या ठिकाणी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत जन्म घेऊन लोकांना गोड चव देणाऱ्या सीताफळाच्या झाडाप्रमाणेच स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर यांनी देशाला आणि जगाला गोड आवाज दिलाय, म्हणून मी सीताफळांना लताफळ असं नाव दिलंय असं महानोरांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं.
महानोरांची अनेक गीतं लता दीदींनी गायली होती, कारण त्यांचं लिखाण त्यांना खूप आवडायचं. ना.धो.महानोरांचं लिखाण होतच असं की त्यांची कुठलीही निसर्ग कविता सहज वाचली तरी त्या कवितेचं दृश्यरूप आपल्या डोळ्यांसमोर लगेच उभं राहतं. त्यांनी ज्या प्रकारे निसर्गाचा अनुभव घेतलाय त्या प्रकारे तो क्वचितच कोणाला घेता आला असावा. त्यांच्या कविता आणि त्यांची गाणी ऐकल्यावर त्यांची निरीक्षण शक्ती आणि कल्पनाशक्ती किती बेफाम होती हे लक्षात येतं. त्यांची अतिशय गाजलेली कविता म्हणजे या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे, कोणती पुण्य अशी येती फळाला जोंधळ्याला चांदणे लगडून जावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे, पाहता सुगंध कांती सांडलेली पाखरांशी खेळ मी मांडून गावे, गुंतलेले प्राण या रानात माझे फाटकी ही झोपडी काळीज माझे, मी असा आनंदून बेहोश होता शब्दगंधे तू मला वाहून घ्यावे. या कवितेत नभ आणि भुई यांच्यातील भावबंध महानोरांनी मांडलाय. निसर्गाला त्यांनी दिलेलं रूप किती जिवंत होतं हे त्यांच्या या कवितेतून लक्षात येतं. त्यांच्या प्रत्येक कविता आणि गीतात असा जिवंतपणा आहे. अशा या महान निसर्ग कवीला स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Maha M T Bच्या YouTube चॅनलला फॉलो करा.